या गुढीपाडवा व नववर्षाची करा सुरुवात पलूस शहरातील विश्वासाचं नवं नाव चांगभलं ज्वेलर्स सोबत. तुमच्या सौंदर्याला द्या सोन्याची झळाळी पलूसच्या चांगभलं ज्वेलर्स सोबत. चोख सोन्या चांदीच्या दागिन्यांचे भव्य दालन, आकर्षक सुवर्ण अलंकार योग्य दरात मिळवण्याचे एकमेव ठिकाण चांगभलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस. प्रोप्रायटर राहुल मोरे.
भिलवडी येथे श्रीग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्यास प्रारंभ. शुक्रवार दिनांक सतरा मे ते गुरुवार दिनांक तेवीस मे दरम्यान विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन. श्रीग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्याची सुरुवात शुक्रवार दिनांक सतरा मे दोन हजार चोवीस रोजी भिलवडी येथे झाली असून या अंतर्गत विविध आध्यात्मिक व भक्तिमय कार्यक्रम होणार आहेत. या सोहळ्याची सांगता गुरुवार दिनांक तेरा मे रोजी होणार आहे. भिलवडी येथील श्रीग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्याचे हे अखंडितपणे पंधरावे वर्ष आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भिलवडी येथील ग्रामस्थ मोठे योगदान देत असतात. शुक्रवार दिनांक सतरा मे रोजी सकाळी उद्योजक गिरीश चित्रे, भिलवडी गावचे सरपंच विद्या सचिन पाटील, राजेंद्र सावंत, चंद्रकांत पाटील, शहाजी गुरव, बी डी पाटील, साहित्यिक Subhash Kawade, Ranjit Patil, Kishor Mahind Patil, secondary school and junior college भिलवडीचे मुख्याध्यापक संजय मोरे, बाबासाहेब मोहिते, संजय पाटील, घनश्याम रेळेकर यांच्यासह भिलवडी गावातील मान्यवर व्यक्तींच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. व्यासपीठ चालक म्हणून हरिभक्त परायण शेखर आंबी हे होते. ग्रंथपूजन हरिभक्त परायण कीर्तिकुमार पाटील संतगाव यांच्या हस्ते ग्रंथपूजन करण्यात आले. तर व्यासपीठ पूजन उद्योजक गिरीश चित्रे व विलास पाटील यांच्या हस्ते झाले. वीणापूजन हरिभक्त परायण भानुदास हजारे, ध्वजपूजन रघुनाथ देसाई यांनी केले. तसेच मूर्तीपूजन संजय मोरेसर यांनी तर कलशपूजन राजेंद्र तेली यांनी केले. मोठ्या भक्तिमय वातावरणात श्रीग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व अखंड हरिनाम व अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्याची सुरुवात झाली. या पारायण सोहळ्याअंतर्गत दररोज पहाटे चार ते सहा काकड आरती, सकाळी सात तीस ते अकरा तीस ज्ञानेश्वरी वाचन, दुपारी बारा ते दोन संतपंगत, दुपारी दोन तीस ते चार तीस भजन, सायंकाळी पाच ते सहा प्रवचन, सायंकाळी सहा ते सात तीस हरिपाठ, सात तीस ते नऊ संतपंगत व रात्री नऊ ते अकरा कीर्तन असा कार्यक्रम होणार आहे. या अंतर्गत विविध नावाजलेली भजनी मंडळे, सुप्रसिद्ध प्रवचनकार व कीर्तनकार यांचे कार्यक्रम होणार आहेत. बुधवारी बावीस मे रोजी दुपारी तीन ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत भव्य दिंडी सोहळा संपन्न होणार आहे.
तर गुरुवार दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते बारा हरिभक्त परायण सर्जेराव शिंदे यांचे काल्याचे कीर्तन व रात्री आठ तीस ते दहा दरम्यान झी टॉकीज फेम हरिभक्त परायण संतोष पुजारी कडवेकर यांचे समाजप्रबोधन करणारे भारूड सादर होणार आहे. वरील सर्वच कार्यक्रमांसाठी भिलवडी ग्रामस्थ व परिसरातील नागरिकांचे मोठे सहकार्य लाभले आहे, अशी माहिती श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह सोहळा आयोजकांनी दिली आहे.